प्रतिबिंब भाग 2. आरशात ती उभी होती, पण तिच्या प्रतिबिंबाने तिच्याकडे पाठ फिरवली होती. साक्षीचा श्वास रोखला गेला. हे कसं शक्य आहे? ती हळूच पुढे झाली, पण आरशातलं प्रतिबिंब तसंच राहिलं, तिच्या विरुद्ध दिशेला वळलेलं. अचानक त्या प्रतिमेने मान हलवली आणि एक भयानक कुजबूज उमटली. "आत ये, साक्षी." ते ऐकताच ती दचकून मागे सरकली आणि आरशावर आपटली. दिवा लुकलुकायला लागला आणि एका क्षणात आरशातली प्रतिमा पूर्ववत झाली. सर्व काही नेहमीसारखं होतं. साक्षीने सकाळी क्लिनिक गाठलं, पण तिच्या डोक्यात अजूनही रात्री घडलेला प्रसंग घोळत होता. तिने करणच्या फाईल्स पुन्हा चाळल्या आणि तिथे एक महत्त्वाची नोंद तिला दिसली. रुग्णाची पहिली मानसिक अस्थिरता एका अपघातानंतर सुरू झाली. अपघात? तिने स्वतःशीच पुटपुटलं. करणने याचा उल्लेख आधी कधीच केला नव्हता. तिने गुगलवर त्याच्या नावासोबत अपघात शोधला आणि तिला एक जुनी बातमी सापडली. व्यावसायिक करण ठाकूरच्या गाडीखाली येऊन एका तरुण महिलेचा मृत्यू. पोलिसांनी अपघात म्हणून केस बंद केली. साक्षीच्या हातातून मोबाईल पडता पडता वाचला. म्हणजे करणच्या मागे कोणीतरी आहे आणि कदाचित ते फक्त त्याच्या मनातलं भय नाही. त्या रात्री तिला झोप येईना. मनात अनंत प्रश्न चालू होते. ती उठली आणि आरशासमोर उभी राहिली. "तू कोण आहेस?" तिने स्वतःच्या प्रतिबिंबाला विचारलं. आणि त्या क्षणी आरशातल्या साक्षीने डोळे मोठे केले. ती हलक्या आवाजात म्हणाली, "मीच खरी साक्षी आहे आणि तू फक्त एक सावली आहेस." साक्षीच्या हृदयाची धडधड वाढली. तिने हात पुढे केला आणि आरशाला स्पर्श केला. पण त्या थंडगार काचेआडचं प्रतिबिंब हललं नाही. हे कसं शक्य आहे? मी सावली? ती मागे सरकली. त्याचवेळी आरशातली साक्षी हळूहळू पुढे झुकली आणि मंद हसत म्हणाली, "आठवतंय का, साक्षी, त्या रात्री काय झालं होतं?" साक्षीने डोळे घट्ट मिटले, पण आठवणी तिच्या डोक्यात घुमू लागल्या. ती रात्री, 2 वर्षांपूर्वी. पावसाळी संध्याकाळ होती. साक्षी तिच्या गाडीत होती आणि तिच्या शेजारी बसलेली होती नेहा, तिची लहानपणची सगळ्यात जवळची मैत्रीण. "साक्षी, गाडी सावकाश चालव," नेहा घाबरून म्हणाली. "तू खूप विचार करतोयस, नेहा. थोडी मजा घे." साक्षीने वेडावून हसत गाडीचा वेग वाढवला. रस्त्यावर समोरून एक मोठा ट्रक येत होता. नेहाने जोरात किंकाळी फोडली, "साक्षी, ब्रेक मार!" पण खूप उशीर झाला होता. एक मोठा धडधडाट आणि सर्व अंधारमय झालं. साक्षीने झटकन डोळे उघडले. ती थरथरत होती. तिच्या आठवणींमध्ये ही गोष्ट कधीच नव्हती. "नेहा," ती कुजबुजली. आरशातलं प्रतिबिंब तिच्याकडे रोखून पाहत होतं. "होय, साक्षी, मी नेहा आहे. हे असं कसं शक्य आहे? तू मेलीस, म्हणजे तू मला मारलंस." आरशातल्या प्रतिमेने थंड आवाजात उत्तर दिलं. तिला आता सगळं स्पष्ट होत होतं. अपघातात गाडी चालवत होती ती, साक्षी. पण तिने स्वतःलाच समजावलं होतं की तिला काहीच आठवत नाही. आणि आता नेहाची सावली तिच्याकडे परत आली होती. साक्षी आरशाकडे पाहत राहिली. आतून एक गोड, भयानक हसू उमटलं. "तुला काय वाटतं, साक्षी, तुझा अपराध तुला माफ होईल?"
साक्षी काहीच बोलू शकली नाही. तिला जाणवलं, ही सावली तिच्या मनातली भीती नव्हती. हे काहीतरी खरं होतं. आणि तेवढ्यात आरशातल्या नेहाने हळूहळू हात पुढे केला. काचेला स्पर्श केला आणि दुसऱ्याच क्षणी साक्षी आरशासमोर थरथरत उभी होती. नेहाच्या प्रतिबिंबाने तिच्यावर आरोप केले होते, तू मला मारलंस. पण अचानक तिला जाणवलं, काहीतरी चुकतंय. साक्षीने घाबरलेल्या नजरेने तिच्या आजूबाजूला पाहिलं. खोलीतील प्रत्येक गोष्ट पूर्वीपेक्षा वेगळी वाटत होती. फिकट छटा, मंद प्रकाश, हवेत एक विचित्र शांतता. तिने हळूच तिच्या हाताला स्पर्श केला. हे, माझं शरीर का इतकं थंड वाटतंय? ती मागे फिरली आणि पाहिलं, आरशाच्या बाहेर तिच्या खऱ्या शरीरात कोणीतरी उभं होतं. नेहा. साक्षीच्या शरीरात आता नेहा होती. आणि ती हलक्या आवाजात पुटपुटली, खरं तर, साक्षी, तू मेलीस. त्या अपघाताच्या रात्री गाडी चालवत असताना साक्षीने मोठी चूक केली होती. पण ती जिवंत वाचली होती. तिला वाटलं होतं की नेहा अपघातात मेली. पण सत्य उलट होतं. नेहा वाचली होती आणि साक्षी त्या रात्री मेली होती. मात्र त्या धक्क्यात साक्षीचा आत्मा जिवंत राहिला, एका सावलीसारखा, एका भासासारखा. तिच्या मनाने हे सत्य स्वीकारलं नव्हतं. तिच्या घरात, तिच्या प्रतिबिंबात, तिच्या अस्तित्वात ती नेहाच होती. साक्षी फक्त एक गोंधळलेली सावली होती, तिच्या स्वतःच्या आठवणींमध्ये अडकलेली. आणि आता ती अखेर पूर्णपणे आरशात कैद झाली होती. नेहाने हलकेच हात फिरवला. आरशाच्या पृष्ठभागावर तिला साक्षी ओरडताना दिसत होती. हे खरं नाही. मी खरी आहे. मला बाहेर येऊ दे. नेहाने फक्त हसून उत्तर दिलं, आता फक्त मी आहे. तू फक्त एक प्रतिबिंब आहेस, कायमचं. तिने आरशावर हात ठेवला आणि एका क्षणात प्रतिबिंब गायब झालं. साक्षीने जोरात किंकाळी फोडली. आरशाच्या काचेवर एक मोठी भेग पडली. दिवा लुकलुकू लागला. खोलीचा पूर्ण अँबियन्स बदलला आणि एका क्षणात साक्षी अदृश्य झाली. आरशात मात्र एक शांत, घाबरवणारं प्रतिबिंब अजूनही उभं होतं. साक्षी आरशासमोर थरथरत उभी होती. नेहाच्या प्रतिबिंबाने तिच्यावर आरोप केले होते, तू मला मारलंस. पण अचानक तिला जाणवलं, काहीतरी चुकतंय. साक्षीने घाबरलेल्या नजरेने तिच्या आजूबाजूला पाहिलं. खोलीतील प्रत्येक गोष्ट पूर्वीपेक्षा वेगळी वाटत होती. फिकट छटा, मंद प्रकाश, हवेत एक विचित्र शांतता. तिने हळूच तिच्या हाताला स्पर्श केला. हे, माझं शरीर का इतकं थंड वाटतंय? ती मागे फिरली आणि पाहिलं, आरशाच्या बाहेर तिच्या खऱ्या शरीरात कोणीतरी उभं होतं. नेहा. साक्षीच्या शरीरात आता नेहा होती. आणि ती हलक्या आवाजात पुटपुटली, खरं तर, साक्षी, तू मेलीस. त्या अपघाताच्या रात्री गाडी चालवत असताना साक्षीने मोठी चूक केली होती. पण ती जिवंत वाचली होती. तिला वाटलं होतं की नेहा अपघातात मेली. पण सत्य उलट होतं. नेहा वाचली होती आणि साक्षी त्या रात्री मेली होती. मात्र त्या धक्क्यात साक्षीचा आत्मा जिवंत राहिला, एका सावलीसारखा, एका भासासारखा.
तिच्या मनाने हे सत्य स्वीकारलं नव्हतं. तिच्या घरात, तिच्या प्रतिबिंबात, तिच्या अस्तित्वात ती नेहाच होती. साक्षी फक्त एक गोंधळलेली सावली होती, तिच्या स्वतःच्या आठवणींमध्ये अडकलेली. आणि आता ती अखेर पूर्णपणे आरशात कैद झाली होती. नेहाने हलकेच हात फिरवला. आरशाच्या पृष्ठभागावर तिला साक्षी ओरडताना दिसत होती. हे खरं नाही. मी खरी आहे. मला बाहेर येऊ दे. नेहाने फक्त हसून उत्तर दिलं, आता फक्त मी आहे. तू फक्त एक प्रतिबिंब आहेस, कायमचं. तिने आरशावर हात ठेवला आणि एका क्षणात प्रतिबिंब गायब झालं.